शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दोन मार्च एकोणावीसशे तीस पासून सतत पाच वर्ष काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह करण्यात आला होता. या घटनेला चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे. चळवळीतील तमाम अनुयायांना मार्गदर्शक ठरलेल्या तसंच जगाच्या इतिहासात सर्वात मोठा सत्याग्रह म्हणून नोंदवला गेलेला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रही स्मारक समिती नाशिक यांच्या वतीनं अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं. शनिवारी दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता या सभेचं आयोजन संत गाडगे महाराज पुतळ्यासमोर गौरी पटांगण, गंगाघाट, पंचवटी, नाशिक इथं आयोजित करण्यात आलंय. याविषयी अध्यक्षा लक्ष्मीताई ताठे तसंच स्वागताध्यक्ष आदेश पगारे यांनी अधिक माहिती दिली.
आज यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद झालेली आहे. आज दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी सर्व जनतेला आम्ही आव्हान करतो का जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने तिथे उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. दोन मार्च हा काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभा ही तीस एकोणावीसशे तीस साली सुरू झाली व ती पाच वर्ष सात महिने व अकरा दिवस चालली. हा लढा ज्या ज्यांचं जिथे योगदान आहे, जो बलिदान गेलेला आहे त्यांना आपण अभिवादन करतो तिथे जाऊन. व प्रत्येक वर्षी तिथे गायनाचा कार्यक्रम असतो गौरी पटांगण इथे आणि सर्वच नेते मंडळी मुंबईवरूनही तिथे येतात व नाशिकचे सर्व नेते असतात. सर्वांनाच आम्ही इथं आमंत्रित करून सर्वांना त्या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हा म्हणून आम्ही आव्हान करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्ही गायक म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही प्रत्येक क्षेत्रातले गायक जे लोकांचं मनोरंजन करतील, बाबासाहेबांच्या गाण्यावरती जे गाणे असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, या सर्वांच्या गायनाचा आनंद घेण्यासाठी सर्वच मान्यवर तिथे येतात व सर्वच जनता तिथे मोठ्या संख्येने असते व सर्वच नेते मंडळी असते. म्हणून मी सर्वांना आव्हान करेल का ह्या दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी दोन मार्चला संध्याकाळी पाच वाजेला हा कार्यक्रम सुरू होईल व रात्री दहा वाज दहा किंवा अकरा वाजेपर्यंत याचा आपण जनतेने लाभ घ्यावा एवढंच मी आव्हान करेल व जास्तीत जास्त जनतेने ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
काळाराम मंदिर सत्याग्रह स्मारक समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं दोन मार्च रोजी अभिवादन सभेचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नाशिक जिल्ह्यामधून लोकांचा सहभाग होणार आहे. या आंबेडकर चळवळीतील सर्व नेते या मंचकावर येऊन मार्गदर्शन करणार आहे. या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने लोक या कार्यक्रमाचे साक्षीदार बनतील असे सर्वांना मी आव्हान करतो का या कार्यक्रमाला दोन मार्च शनिवार या दिवशी गौरी पटांगण गंगाघाट या ठिकाणी सर्वांनी येऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचा सुपरस्टार रॉक आपण राहुल साठे यांच्या गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.